इंद्रायणीचं पसायदान, 29 डिसेंबर. शोधणाऱ्याला राम कशातही सापडतो. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक किमया संतोष मुळावकर. होय, शोधणाऱ्यालाही राम कशातही सापडतो. न शोधणाऱ्याला तो रामायणातही सापडत नाही. राम शोधायचा असतो, राम जगायचा असतो. ज्यांना राम शोधता येत नाही त्यांना राम जगता येत नाही. ज्यांना राम जगता येत नाही त्यांच्या आयुष्यात राम राहत नाही. निदान राम म्हणण्याच्या वेळेपर्यंत तरी राम शोधता यावा, राम जगता यावा. हा राम शोधायचा कसा, जगायचा कसा, या प्रश्नांची उत्तरंही त्या प्रश्नांइतकीच सोपी आहेत. राम शोधण्याची, राम जगण्याची सवय लागली की राम शोधणं आणि जगणं अगदी सोपं होऊन जातं. आपल्याला राम का सापडत नाही या प्रश्नाचं उत्तर एकदा मिळालं की राम सापडायला लागतो. आपल्याला राम का सापडत नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्या घरातल्या लहान मुलींच्या भुलाबाईच्या गाण्यात मिळतं. लहान मुली भुलाबाईसमोर गाणी गाताना म्हणतात, आपण चाललो हत्ती घोडे, राम चालले पायी, एवढा डोंगर शोधिला राम कोठे नाही. केवढं साधं, सोपं आणि तेवढंच महान तत्त्वज्ञान या गाण्यात दडलेलं आहे. आपल्याला जीवनातला राम शोधायचा असेल तर आधी आपण हत्तीवरून घोड्यावरून खाली उतरलं पाहिजे, जमिनीवरून चाललं पाहिजे. कारण आपल्या जीवनातला राम हत्तीवरून घोड्यावरून चाललेला नाही, तो जमिनीवरून चाललेला आहे. जीवनातला राम शोधण्यासाठी आधी आपले पाय जमिनीला लागले पाहिजेत. ज्यांचे पाय जमिनीला लागलेले असतात त्यांचेच हात आभाळाला भिडतात, त्यांच्याच हातात आभाळ येतं, पाऊस येतो, त्यांच्याच हातात नक्षत्र लागतात, त्यांच्याच हाताला चांदणं लडगडतं. पाय जमिनीला लागणं म्हणजे स्वतःतला अहंकार संपवणं. जिथं अहंकार संपतो तिथं संस्कारांचं जागरण सुरू होतं. राम शोधणं, राम जगणं ह्यापेक्षा वेगळं नसतं. रामायणाच्या काळात अनेकांना राम सापडला असेल का? अनेकांनी राम जगला असेल का? या प्रश्नांची उत्तरं अनेकांनाच नव्हे तर इतर सगळ्यांनाच राम सापडला असेल, सगळ्यांनीच राम जगला असेल अशी खात्रीनं देता येतात. कारण दूरदर्शनवरच्या रामायण मालिकेच्या काळात हा राम सगळ्यांनी शोधला आणि जगला, हा आपला अनुभव आहे. निदान या मालिकेच्या प्रक्षेपण काळापुरतं तरी हे नक्कीच घडलं आहे. ह्या काळात ज्यांच्या घरी TV होता त्यांचं घर रामायण मालिकेच्या काळात अयोध्या नगरीसारखं आत्मीयतेनं, साधेपणानं आणि अगदी सहजतेनं सजलेलं असायचं. रामायण बघायला येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत अगदी भरतभेटीसारखं व्हायचं. आणि विशेष म्हणजे रामायण प्रक्षेपणाच्या कालावधीत भारतभर कुठेही गुन्हा घडला नाही. या मालिकेचे निर्माते रामानंद सागर यांना तर स्वतःचा जन्म 29 डिसेंबर 1917 ही स्वतःची जन्मतारीख अगदी सार्थकी लागल्यासारखी वाटायची.